नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अगोदर झालेल्या पोलीस पाटील भरतीमध्ये जे जीकेचे प्रश्न आलेले होते ते सगळे रिपीटेड प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, जेणेकरून आगामी होणाऱ्या पोलीस पाटील भरतीमध्ये हेच प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. तर बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होता? तर कोण होता बारडोली सत्याग्रहाचा नेता? तर तो होता सरदार वल्लभभाई पटेल, जे आहे ऑप्शन क्रमांक 2 नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे आपला, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण आहे? तर महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण आहे? तर ते आहे गोपाळ कृष्ण गोखले. कोण? गोपाळ कृष्ण गोखले हे जे आहे हे महात्मा गांधीचे काय रे राजकीय गुरु आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, पर्यावरण संरक्षण अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर कधी अस्तित्वात आलेला आहे पर्यावरण संरक्षण अधिनियम? तर तो अस्तित्वात आलेला आहे 1986 साली. कधी? 1986 सालचा. त्यानंतर प्रश्न 4 नंबरचा आहे, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे सुवर्ण मंदिर? अमृतसर या शहरामध्ये आहे. बघा, ह्या ठिकाणी आपण प्रश्न घेणार आहे 25, जे की या अगोदरच्या पोलीस पाटील भरतीत विचारण्यात आलेले आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. याच्यानंतरचा व्हिडिओ येईल तुम्हाला पोलीस पाटील जी भरती आहे सध्याची, त्या भरतीची वयोमर्यादा काय आहे, त्याला फॉर्म फीज काय आहे आणि तो अर्ज कसा करायचा, काय करायचा, सगळी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी नेक्स्ट प्रश्न विचारण्यात आलेला होता पोलीस पाटील भरतीला, जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जंजिरा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे रे? तर रायगड जिल्ह्यात आहे जंजिरा किल्ला. कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती उल्कापातामुळे झालेली आहे? सगळ्यांना माहीतच आहे, लोणार सरोवराची जी निर्मिती आहे ती उल्कापातामुळे झालेली आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषद सदस्यांचा कालावधी किती असतो? विधान परिषदेमध्ये विचारलेला आहे. तर महाराष्ट्र विधान परिषदेमधील सदस्यांचा कालावधी किती राहतो? 6 वर्ष. त्यानंतर बघा, लोकसभेत महाराष्ट्राच्या राज्यात या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या किती जागा आहेत? तर किती जागा आहे रे? तर टोटल 48 जागा आहे. किती? 48 जागा आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर विकेंद्रीकरणावर आधारित आहे पंचायत राज प्रणाली. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करते? तर कोण तयार करते? तर देशाचे वित्तीय धोरण वित्त मंत्रालय तयार करते. त्यानंतर सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर हे जे अभयारण्य आहे हे आहे सांगली जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली जिल्ह्यात. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची तर ही आहे 182 मीटर. किती? 182 मीटर आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची. त्यानंतर कृष्णा नदीचे उगमस्थान सांगायचे तुम्हाला या ठिकाणी, तर ते आहे महाबळेश्वर. कोणतं आहे? महाबळेश्वर कृष्णा नदीचं उगमस्थान. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे या ठिकाणी भारताच्या संविधानातील अनुच्छेद 370 कशाशी संबंधित आहे? सगळ्यांना माहीत असेल, त्याचं बरोबर उत्तर आहे जम्मू काश्मीरशी संबंधित आहे 370 कलम. त्यानंतर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आहे 15 नंबरचा, आंध्र प्रदेश या राज्याची विभाजन करून कोणते नवीन घटक राज्य निर्माण करण्यात आलेले आहे? तर आंध्र प्रदेश राज्याचं म्हणजे हे करून विभाजन करून 2 जून 2014 रोजी तेलंगणा या राज्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे तुमच्यासमोर, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? तर 1942मध्ये भारत छोडो आंदोलन झालं 1942 साली. त्यानंतर कोणाच्या काळात भारतात रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे? तर लॉर्ड डलहौसी याच्या काळात भारतात रेल्वे सुरू करण्यात आलेली आहे. थोडे फास्टमध्ये घेत आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा स्पीड जो आहे तो व्हिडिओचा स्लो करू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कुठे आहे? तर नागपूर या ठिकाणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ. त्यानंतर इस्रो ही संघटना कशाशी संबंधित आहे? तर ती आहे अंतरिक्षशी संबंधित. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या साहित्यिकाचा जन्म मराठी म्हणजे साहित्यिकाचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? तर त्यांचं नाव आहे काय आहे? वि. वा. शिरवाडकर. लक्षात ठेवायचं आहे, यांचा जो जन्मदिवस आहे तो महाराष्ट्रात 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो, सेलिब्रेट केला जातो. त्यानंतर शेवटचे 5 प्रश्न राहिले आपले. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर. पोलीस पाटील हे जे प्रश्न आहे हे पोलीस पाटील भरतीला विचारण्यात आलेले आहे. टोटल 80 मार्काचा पेपर राहतो, 20 मार्काचा इंटरव्ह्यू राहतो पोलीस पाटीलला, लक्षात ठेवा. आणि चलन काय वगैरे काय राहतं सगळं सांगतो मी, कमाल वयोमर्यादा वगैरे, त्यापर्यंत व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल. त्यानंतर लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहे? लोकसभेत व राज्यसभेत विचारलेले एकूण विचारलेले टोटल तर 67 आहे. तर राज्यसभेत किती आहे रे? तर बघा लोकसभेत आहे 48 खासदार लोकसभेत निवडून दिले जातात महाराष्ट्रातून, आणि जे उरलेले आहे ह्या ठिकाणी 9 म्हणजे 19 जे आहे ते राज्यसभेवर निवडून दिले जातात. त्यानंतर बघा ह्या ठिकाणी क्षेत्रफळाच्या दृष्टीने देशातील काय रे सर्वात मोठे राज्य कोणते? सगळ्यांना माहीत पाहिजे, राजस्थान आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. त्यानंतर 23 नंबरचा प्रश्न आहे, कुसुमाग्रज यांचे काय टोपण नाव विचारलेलं आहे? तर काय टोपण नाव कुसुमाग्रज यांचं? तर त्यांचं टोपण नाव जे आहे ते आहे विष्णू वामन शिरवाडकर. त्यानंतर नेक्स्ट बघा ह्या ठिकाणी अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? एवढे सोपेच प्रश्न विचारते, लक्षात ठेवा, सोपेच राहते प्रश्न. अर्जुन पुरस्कार आहे साहित्य सॉरी क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे अर्जुन पुरस्कार, आणि ज्ञानपीठ पुरस्कार जे राहतो तो साहित्य क्षेत्राशी संबंधित राहतो. त्यानंतर बघा या ठिकाणी दादासाहेब फाळके पुरस्कार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? चित्रपट क्षेत्राशी संबंधित आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. त्यानंतर ह्या ठिकाणी झालेले आहे आपले टोटल 25 प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.